आपण आत्ता दहा मिनटं चालूया, गप्पा मारूया आणि वजन कमी करूया. तर माझ्याबरोबर मी दहा मिनिटाचा टायमर लावतोय, तुम्ही फक्त चालायचं आहे. हे संध्याकाळसाठी आपण करतोय आता व्हिडिओ. हा दहा मिनिटाचा टायमर लावलाय. मी चालत चालत माहिती सांगतो, तुम्ही माहिती ऐका. बऱ्याच वेळा काय होतं की वेट लॉससाठी म्हणजे वजन कमी करण्यासाठी, पोट कमी करण्यासाठी, fat कमी करण्यासाठी काय काय आवश्यक आहे, काय काय गरजेचं असतं हे माहीत नसतंय. आणि आपण कमेंट करतो माझं किती दिवसात वजन कमी होईल, अशा बऱ्याच गोष्टी. आता आपण दहा मिनिटं चालूया, तुम्हाला कळणार पण नाही व्यायाम कसा झाला. एकदम सूक्ष्म आहे. चालायचं काय, घरात कुठं पण, तुम्ही ऑफिसमध्ये असा, घरात असा, कुठेही असू द्या, फक्त जाग्यावर चाला, नुसतं कान माझ्याकडे द्या, बॉडी ऑटोमॅटिक तुमची कॅलरीज बर्न करायला सुरू करते. दहा मिनिटाचा आपण टायमर लावलेला आहे. तर पहिला प्रश्न सर्वांचा की वजन कमी करण्यासाठी काय खायचं आणि काय नाही खायचं. सायन्स लय डोक्यात घेऊ नका. त्याच्यामध्ये काय असतं, carbohydrates, fats, mineral, water, fibre, protein हे सगळं मिळून त्याचा बॅलन्स करायचा असतो. बॅलन्स करून किती आहार कसा घ्यायचा, म्हणजे आम्ही डायटेशन त्यात तुम्हाला गणितात सांगतोय, हे गणित डोक्यात घेऊच नका. आता कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय सगळ्यांना माहीत असेल नसेल, जे सुशिक्षित आहेत त्यांना माहीत असेल, पण ज्यांना माहीतच नाही शेतकरी वर्गांना वगैरे काय गरज नाही त्याची माहिती घ्यायची. आम्ही आहोत, आम्ही सांगतो साधं साधंच खायचं आहे, घरचं खायचं आहे. जास्तच गरज पडली तर, तर म्हणतोय हं, शब्द ऐका, जास्तच गरज पडली तर व्हे प्रोटीनचा आपल्याला सपोर्ट घ्यायचा असतो. व्हे प्रोटीन ते तुमचं कुठलं मार्केटचं ते काय बर्बल बिरबल लाईफ वगैरे नाही सांगत, व्हे प्रोटीन म्हणतोय हं, व्हे प्रोटीन. व्हे प्रोटीन पण माझं ऐकून नाही घ्यायचं. चॅट जी पी टी गुगलवरती सर्च करायचं की व्हे प्रोटीनचे फायदे आणि साईड इफेक्ट, तुम्हाला योग्य वाटलं तर केव्हा घ्यायचं आहे. तुमचा घरातला प्रोटीनचा आहार जर व्यवस्थित होत नसेल तर चालणं कंटिन्यू चालू ठेवा. मी बोलत बोलत चालतोय, तुमच्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. माझं पण स्वार्थ आहेच, तर मी पण चालतोय, ठीक आहे. तर हळूहळू ज्यांना जर गुडघे दुखायला लागले तर थांबलं तर चालतंय, धाप लागली थांबलं तर चालतंय. ह्यांना गुडघा दुखत नाही, गुडघा पुढं समोर येऊ दे, गुडघा गुडघा समोर आला की गुडघा दुखत नाही. हा क्वाड्रिसेपचा जो मसल आहे त्याला फोल्ड करून पुढे घ्या, गुडघ्यावर येत नाही. तुम्ही जर असा आपटला तर गुडघा दुखणार, गुडघा दुखत नाही. गुडघ्याची कारणं सांगू नका, डोक्यातून बाहेर काढा. चालण्याची आपली मुवमेंट पुढं गुडघे येऊ द्या, समोर जाऊ द्या, असा अँगल बघा, हां म्हणजे बरोबर तुम्हाला दुखणारच नाही, ठीक आहे. दहा मिनटं कंटिन्यू चालायचं आहे. दहा मिनटं मी तुम्हाला माहिती सांगतो.
आता हे झालं कार्बोहायड्रेट्स. प्रोटीन, प्रोटीन महत्त्वाचं काय आहे, शरीरात ऐंशी टक्के प्रोटीनचं काम असतं. तुम्ही चार वेळा जर खाल्लं खाल्लं पोटभर जेवलं म्हणत नाही, चार वेळा जर खाल्लं तर चार वेळा वीस वीस ग्रॅमनं जरी आपण प्रोटीनचा आहार खाल्ला त्या जेवणासोबत, प्रोटीन म्हणजे व्हे प्रोटीन किंवा डबे असं डोक्यातनं काढा, प्रोटीन शब्द डोक्यात घ्या, आपल्या आहारातलं प्रोटीन, आहारातलं प्रोटीन शोधायचं आहे आपल्याला. आणि त्याचा वीस वीस ग्रामचं चारमध्ये ऐंशी ग्राम झालं. जास्तीत जास्त वजन किती असतं मीडियम लोकांपर्यंत? साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर किलो. शंभर किलोचे जे वरती आहेत ते ठीक आहेत, देवाचं वरदान म्हणायचं त्यांना, कारण त्या वजनामुळे तर आपण व्यायामासाठी जागा होतो. आणि एकदम पॉझिटिव्ह राहायचं, काय नाही आपलं शरीर वाढलंय त्यामुळे त्याच्यावरती आपणच उपाय शोधायचा, बिनधास्त राहायचं, बिनधास्त खायचं, पण काय खायचं आणि काय नाही खायचं. उपाशी बसला की काही उपयोग नाही. तुम्ही हत्तीगत आणि जेवण द्यायचं बोकडागत, कसं चालायचं? त्यामुळं आपलं आपण ज्या प्र प्रमाणात आहे तेवढ्या प्रत्येक पेशींना थोडं थोडं तर न्यूट्रिशन जोगं शरीराला आहार पण देणं गरजेचं आहे. हे झालं प्रोटीन, फायबर सगळं खातोय. बऱ्याच एका ह्याच्यात वजन कमी होणं किंवा वाढणं सांगू शकत नाही. जेवढ्या आकृती तेवढ्या विकृती, म्हणजे जेवढं वेगवेगळं शरीर तेवढं वेगवेगळे रिझल्ट पण येणार आहेत. आता दुसरी गोष्ट काय आहे, फायबर. फायबर खूप महत्त्वाचं आहे. चिकनमध्ये शंभर ग्रॅमला पंचवीस ग्राम प्रोटीन मिळतं, शंभर ग्रॅमला पंचवीस ग्राम प्रोटीन, पण त्याच्यामध्ये फायबर नसल्यामुळं पोट साफ होत नसतं. म्हणजे तुमचं लहान आतडं मोठं आतडं ह्याच्यातून ते लवकर पुढं सरकत नाही. सायन्सचा शब्द वापरत बसत नाही, साधं जे कळलं पाहिजे असं. पुढं सरकत नसल्यामुळं मग तुम्हाला बद्धकोष्ठता, पोट साफ न होणं असे प्रॉब्लेम चालू होतात. त्याच्यामध्ये तुम्हाला मग भगेंद्र, मूळव्याधाचं असे प्रॉब्लेम्स होऊ शकतात, उष्णता होऊ शकते. पण उष्णता का होते तर आपल्याला फायबर कमी पडल्यामुळं, फायबर कमी पडल्यामुळे हे प्रॉब्लेम आपल्याला फेस करावे लागतात. तर तुम्हाला दररोज फायबर खायलाच पाहिजे. म्हणजे जसा प्रोटीनचा महत्त्वाचा रोल आहे तसा फायबरचा पण खूप महत्त्वाचा रोल आहे. किती वेळ झाला? पाच मिनटं, दहा मिनटं झाले की सांगा. तर अशा पद्धतीनं अजून तुम्हाला काय काय माहिती असेल ते वर्कआउट करत करत सांगतोय. किती सोपं आहे, याला काय jim आहे का, कुठं जायचं आहे का, कुठंच नाही. आत्ता कुठं आहे तिथं व्हिडिओ दिसला करू शकताय. प्रवास करताय एस टी न नाही किंवा कुठे पण उतरून असं नाही, तुम्ही एखादं कुठं जर लोकल प्रवा ट्रेन न करताय वगैरे असं उभं राहायला जागा लावा, चला ऐका, हेडफोन टाका. कुठेही ऑफिसमध्ये आहे ना, ऑफिसमध्ये काही काम नाही, संपलं थांबलाय तुम्ही, उभा राहा खुर्चीवरून, चालू लागा. सोपं आहे. फक्त कारणं कारणं सांगायचे नाहीत, कारणं सांगायची नाहीत. तुम्हाला इतकं सोपं असतं की त्याचा मोठा म्हणजे बाव केलेला आहे. वजन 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 कमी करू, पण त्याच्या पुढं काय, नंतर लगे मला पोट पोट कमी करायचं आहे, एका महिन्यात पोट कमी करायचं आहे, वाढलं का एका महिन्यात? नाही, मग गडबड कशाला? व्यायाम सुरू करा, चांगला आहार चालू करूया, त्यांना फायदा काय होणार आहे, ज्या बाकीच्या व्याधी आहेत त्या लांब जातील आणि मग लक्षात येईल काय खायचं काय नाही खायचं. लगेच शरीरात चेंजेस केल्या म्हणजे लगेच चेंजेस पण दिसत नाहीत. आपल्यातली जुनी म्हण आहे, लगेच तूप खाल्ले की रूप येत नाही, त्या पद्धतीनं पण आपण थोडं थोडंसं आपल्याला शरीराला काय मानवतं काय मानवत नाही याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. ह्याच्याबरोबर आता सगळ्यात महत्त्वाचा आता मला वाटतं मी मगाशी व्हिडिओ केला होता पाण्याचा, पाण्याचा पण खूप महत्व महत्त्वाचा शरीरात रोल आहे. अंदाजे म्हणतोय ऐंशी सॉरी वीस किलो वजनाला वीस किलो वजनाला एक लिटर पाणी लागतं, वीस किलो वजनाला. पण हे वजन, उंची आणि वय यानुसार अवलंबून असू शकतं. नाहीतर एखादा लहान मुलगा आहे, त्याला ओबेसिटी जास्त आहे, समजा त्याचं शंभर किलो वजन आहे, तर त्याला ह्या एवढ्या उंचीला त्याला म्हणजे शक्य नाही पाच लिटर पाणी देणं. त्यामुळे लगेच शब्दांवर येऊन लगेच कमेंटच्या नादाला लागायचं नाही. ज्यांना जास्त ह्याच्या पुढची माहिती पाहिजे, नंबर दिलेला असतो, कॉल करायचा डायरेक्ट, कमेंट टाकायची नाही, डायरेक्ट कॉल करा पुढच्या माहितीसाठी. हा व्हिडिओ असा का टाकला बघू नका, ही जोपर्यंत आत्ता तुमच्याकडे व्हिडिओ आहेत, हा व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठी नसेल तर त्या पुढची स्टेप तुम्हाला सांगतो ना, बिंदास राहू द्या, पुढची स्टेप सांगतो. बरेच माहिती असते पण एकदम माहिती आहे सगळ्यांसाठी शक्य नाही. बघा आता आपण मगापासून दहा मिनिटं चालायला लागलोय, किती मिनिटं झाले? आठ मिनिटं झाली, शेवटचे दोन मिनिटं राहिलेत. बरं तुम्ही व्यायाम करत करत मी गप्पा मारतो तुमच्याबरोबर, आणि गप्पा काय कुठल्या पण नाही, तुमच्या health ला लागणाऱ्या आणि एकट्यापुरत्या पण नाही, सगळ्या कुटुंबासाठी ही माहिती चांगली आहे. दररोज असं वेगवेगळ्या विषयावरती करत करत व्यायाम पण होईल आणि व्यायाम माहिती पण समजेल तुम्हाला. पाय आता शेवटच्या एका मिनिटाला वरती येऊ दे, बॉडी आता गरम झाल्यामुळं पाय ऑटोमॅटिक वर येतो, कारण बॉडी गरम झाली.
आणि माहिती आवडली तर शंभर टक्के लाईक राहू द्या, लोकांपर्यंत इतर लोकांपर्यंत पोहोचवा, शेअर करा, कारण आपल्याला प्रत्येकाला healthy ठेवायचं आहे, प्रत्येकाचं आरोग्य जपायचं आहे, त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रयत्न करा. तर अशा पद्धतीनं दररोज व्यायाम करायचा आहे. कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा, अशीच माहिती तुम्हाला मिळत जाईल. आणि दररोज जे काय तुम्हाला नॉलेज येईल तुमच्यासाठी पण वापरा आणि दुसऱ्यांसाठी पण वाटा. असं काही नाही की एकट्यापुरतंच सा माहिती घेतली एकट्याला चांगला रिझल्ट येतो असं होत नाही. ज्यावेळेस एखादा फळ आपण पेरतो तेव्हा त्याचं झाड होतं आणि त्या झाडाला अनेक फळं लागतात. तुम्हाला चांगला रिझल्ट आला तर तुम्ही पण दुसऱ्यांना शेअर करा आणि अशा माहितीसाठी फॉलो करा.